माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आजच्या वारी पंढरीच्या दारी, कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी, बरोबर ना संजय? या वारीच्या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, आपले रोजगार हमी योजना, मनरेगा, फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, राज्यमंत्री योगेशजी कदम, माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंतजी, आमदार समाधान आवताडेजी, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे आणि अध्यक्ष MPCB Siddhesh Kadam, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मेंबर सेक्रेटरी देवेंद्र सिंग, नवीनच तुम्ही चार्ज घेतलाय पण चर्चा आपली झाल्यानंतर खूप काही करायची इच्छा आपली आहे, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा. आणि सर्व मान्यवर, कुणाची आणि नावं राहिली असतील तर सर्व मान्यवर आज पंढरपूरमध्ये आपण सगळेजण दाखल झालेला आहात. कार्तिकी एकादशीची पूजा आहे आणि या निमित्त मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक वारी निघते ती पांडुरंगाच्या भेटीसाठी, दर्शनासाठी. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. हा, आणि लाखो विठ्ठल भक्तांची रीघ पंढरपूरकडे लागते आणि सगळ्या वाटा पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या आगमनाने भरून जातात. आषाढी एकादशी आपण पाहिली आणि कार्तिकी देखील आपण एकादशीला इथं वारकऱ्यांचा महामेळावा पाहतोय. खरं म्हणजे ही आजची जी वारी आपली आहे, पर्यावरण वारी, आणि ही वारी गेले किती वर्ष करताय आपण?
आपण ही आता 7 वर्ष, आषाढी वारी 17 वर्ष.
17 वर्षापासून आषाढी वारी आणि कार्तिकी वारी आता 4-5 वर्ष झाले. खरं म्हणजे मी प्रदूषण नियंत्रण मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की आपण येता येता किती दिवस लागतात आपल्याला?
17 दिवस इकडे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काय काय करायचं हे लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं आपण काम करता. आणि सिद्धेश कदम अध्यक्ष झाल्यापासून मगाशी संजय यांनी सांगितलं की पर्यावरण आणि जे काय आता आपण ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज पाहतोय, यावर्षी मेमध्ये पाऊस सुरू झाला, आता ऑक्टोबर संपला, नोव्हेंबर चालू झाला, तरी आज पाऊस पडला. हां, म्हणजे आतापर्यंत कधी असं पाहिलं नव्हतं आपण की 6 महिने झाले पाऊस पडतोय. आणि म्हणून यासाठी हे जे काही वातावरणामध्ये बदल झालेले आहेत, हे बदल या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं देखील फार अतोनात नुकसान झालं. परंतु सरकार, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे नेहमी उभं राहिलं आणि म्हणून यावेळी देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकारने केलं. आणि देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही तिघांनी मिळून आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळांनी ठरवलं की यावेळेस सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवायच्या, परंतु आपला बळीराजा जो आहे, आपला अन्नदाता आहे, त्याला त्याचे अश्रू पुसायचे. आणि म्हणून आम्ही जेव्हा पंढरपूरला जेव्हा आपण येतो, साकडं घालतो पांडुरंगाला की बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आण, त्याची संकट अरिष्ट दूर कर, त्याला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे. आणि म्हणून मला वाटतं पांडुरंग आता शेतकऱ्यांच्या जसं सरकार मागं उभं आहे, पण पांडुरंगाच्या आशीर्वादानेच आपलं सरकार सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम आपण केलं. काल परवाच आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात देखील परवाच्या दिवशी, परवा ना आपण केलं, त्या दिवशी देखील आपण निर्णय घेतला. देवेंद्रजी, मी, अजितदादा बसलो, आपले अनेक मंत्री होते आणि संकट मोठं आहे आणि यावेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं पाहिजे ही भावना शेतकऱ्यांची होती. आणि म्हणून हा आपला मायबाप शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, त्याचं कुटुंब या ठिकाणी सुखी झालं पाहिजे, यासाठी तो देखील आपण निर्णय या ठिकाणी घेतला. आणि जी समिती आपण गठीत केली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल आणि आपण जूनपर्यंत त्याच्यावर निर्णय कर्जमाफीचा घेऊ अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळेल. आणि मला विश्वास आहे की जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा ते शेतकरी म्हणजे वारकरी म्हणजे कोण आहे? वारकरी हा शेतकरीच आहे आणि म्हणून आम्ही देखील शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलो आहे. मला आठवत आहे लहानपणी आजी आजोबा आई बाबा यांच्यासोबत आलेलो आहे आम्ही आणि म्हणून शेतकरी आणि वारकरी कुटुंबातलेच आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला कधी अंतर पडू देणार नाही आम्ही, वारकऱ्यालाही अंतर पडू देणार नाही. मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी वारीमध्ये लाखो लोक येणारे वारकरी, त्यांना आपण ते आपण नवीन चालू केलं ना काय दिंडीचं अनुदान केलं. या ठिकाणी वारकऱ्यांचा विमा काढला, अनेक योजना आपण वारकऱ्यांसाठी केल्या. आणि आता जे आपलं पत्राचाळ आहे तिथं आपण दर्शन मंडप करतोय ना, 100 किती कोटी, 130 कोटी तेव्हा मंजूर आपण केले आणि त्याचं देखील मोठ्या प्रमाणावर दर्शन मंडप उभं राहत आहे. आणि खऱ्या अर्थाने हे देखील आपल्या वारकऱ्यांना किती तास रांगेत उभं राहावं लागतं, पण ते झाल्यावर एकदम आरामशीर शांतपणे त्यांना 5 तासात दर्शन होईल आणि बसण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला काही करता येईल, मंदिरात आपण देखील मंदिरामध्ये आतलं जे काय काम होतं 250 कोटी त्यालाही दिले. आणि जिथं सगळा जो काही विकास करायचा आहे तो संपूर्णपणे या पांडुरंगाकडे येणाऱ्या वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये यासाठी आपण करतोय. मी जिल्हाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी यावेळेस देखील आषाढीला तर मी स्वतः आलो होतो या आपण, आणि यावेळेस देखील सगळीकडे साफसफाई स्वच्छता आपण पाहतोय, अतिशय चांगली उत्तम व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली. आणि रस्ते बघितले येताना आम्ही स्वच्छ होते, मोबाईल टॉयलेट स्वच्छ होते, लोक पाण्याने फुटपाथ धुत होते. आणि म्हणून यासाठी देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. आमदार आपले स्थानिक आमदार समाधान आवताडे, आमचे तानाजी सावंत, पालकमंत्री जयकुमार, या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. मी आपले मंत्री प्रताप सरनाईक आणि आपले दादा भुसे यांना देखील मी अगोदर पाठवलं होतं इकडं, आणि म्हणून अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी वारकऱ्यांची झाली पाहिजे. वारकऱ्यांच्या मी रिॲक्शन बघितल्या, त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या की कसं त्यांना म्हणजे या ठिकाणी जी काही सर्व व्यवस्था केलेली आहे चंद्रभागेच्या याच्यामध्ये त्या परिसरात देखील महिलांसाठी पुरुषांसाठी चेंजिंग रूम असतील, या ठिकाणी शौचालय असतील, स्नानघर असतील, सगळं सगळं व्यवस्थित अगदी केलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जी काही सोय सुविधा केलेली आहे त्यामुळे वारकरी या प्रशासनाला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाही, कारण पांडुरंगाच्या आजूबाजूचा सगळा पंढरपूरचा परिसर स्वच्छ झाला पाहिजे हे प्रत्येक वारकऱ्याचं एक भावना असते. आणि म्हणून मी मनापासून यांना धन्यवाद देत असताना प्रदूषण मंडळ जे आहे पर्यावरण रक्षणाचं काम करतंय आणि त्या खरं म्हणजे ते मोठं काम आहे. इथं आपण मगाशी पोवाडा, भारूड, कीर्तन याच्यामध्ये गोंधळ याच्या माध्यमातून जे काही जनजागृती करताय पर्यावरण समतोल राखण्यासाठी. आणि आता सिद्धेश कदम यांचं मी अभिनंदन करीन की 1 लाख हेक्टर जमीन कन्सेंटनी बांबू लागवड तिथं होईल. आणि मला आठवत आहे की बांबू लागवडीला प्राधान्य मी मुख्यमंत्री असताना दिलं, पाशा पटेलला त्याचं एक अध्यक्षपद दिलं आणि त्याला सगळं आता पाशा पटेलला अध्यक्ष दिल्यानंतर त्यांनी बांबूपासून काय काय बनवतात ते मला सांगितलं. किट दिलं आपल्या सगळ्या आमदारांना, त्याच्यामध्ये अगदी कपड्यापासून, टावेलपासून, टी शर्टपासून सगळं, आणि बरेच त्याचे बाय प्रॉडक्ट बनतात. आणि म्हणून काही ठिकाणी तर बँगलोरमधलं एअरपोर्ट बांबूने बनवलंय, आपण आता रत्नागिरीचं एअरपोर्ट बांबूच्या माध्यमातून बनवतोय. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी निर्णय जेव्हा घेतला, बांबू ये बास नाही बांबू ये घास आहे, तेव्हापासून या ठिकाणी बांबूवरच्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आणि बांबू ऑक्सिजन ज्यादा देणार आहे, कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषून घेणार आहे आणि म्हणून त्रास सगळा स्वतः गिळणार आहे आणि लोकांना आनंद देणार आहे. आपण करायला पाहिजे ते प्रत्येकाने. आणि म्हणून बांबू पहिला दुर्लक्षित होता, परंतु आता खऱ्या अर्थाने बांबूचं महत्त्व काय, आणि म्हणून मी आठवण करीन जिल्हाधिकारी दुडी तो साताऱ्याला कलेक्टर होते आणि त्यांनी मी सांगितल्यानंतर 10,000 हेक्टरचं कन्सेंट घेतले, 10,000 हेक्टरचे शेतकऱ्यांचे, आणि त्या 10,000 हेक्टरमध्ये बांबूची लागवड करतायत, बांबूचं क्लस्टर करतायत. आणि म्हणून या राज्यभर तुम्ही जो MPCBने निर्णय घेतलाय 1 लाख हेक्टरचा, त्याची पूर्तता आपण सगळ्यांनी देवेंद्रजी आपण हे तुमचे नाव देवेंद्र सिंग आहे ना, तर चांगला माणूस भेटलेला आहे आणि हे उद्देश जो आहे हा पूर्णपणे आपल्याला सफल करायचा आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आजचा हा दिवस जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. कार्तिकीची वारीला देखील लोक आले आहेत, परंतु तुमची जी पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी, अजून काय घोषणा आहे तुमची?
पर्यावरण शिक्षणाचे धडे देऊ घरोघरी.
पर्यावरण शिक्षणाचे धडे देऊ घरोघरी. खरं म्हणजे लहान मुलांपासून हे लोकांच्या मनामध्ये, मुलांच्या मनामध्ये रुजवलं पाहिजे. आणि झाडं नुसती लावून चालणार नाही, त्याचं संगोपन केलं पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे. आता पर्याय दुसरा काहीच नाही आहे. आणि म्हणून मी ग्रामीण भागात तर ठीक आहे, परंतु मुंबईसारख्या शहरात देखील, ठाण्यासारख्या शहरात सगळ्या महापालिकांना मी नगर विकास खात्याच्या वतीने पत्रक काढलं आणि जे मुंबई महापालिकेला देखील 2 लाखाचं टार्गेट दिलं होतं, त्यांनी 2,09,000 झाडं लावली मुंबईमध्ये. ठाण्यामध्ये देखील 1.5 लाखाचं टार्गेट दिलं, त्यांनी 1.5 लाखाचं टार्गेट पूर्ण केलं. आणि म्हणून शहरांमध्ये देखील अर्बन फॉरेस्ट निर्माण झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही ठाण्याला आलात संजयराव, तुम्ही या, तुम्ही वारी करताना एकदा तुम्ही बघा, ठाण्यामध्ये अर्बन फॉरेस्ट तयार केलं आपण. अर्बन फॉरेस्ट जंगल शहरामध्ये कसं काय होऊ शकतं असं लोक विचार करतील, पण 4 ठिकाणी आपण ते केलंय. आणि म्हणून याची गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि म्हणून वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणावर करणं हे आपल्याला आवश्यक झालेलं आहे. मी इथं आवर्जून तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याची आठवण काढेन, कारण आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली लाखो झाडं लावली जातात, लाखो. श्रीकांतच्या मतदारसंघामध्ये एका दिवसात 1 लाख झाडं लावली, एका दिवसात एवढे लोक आले होते तिकडे. आणि म्हणून तुमचा पर्यावरण विभाग जो आहे MPCB या ठिकाणी वृक्ष लागवडीला प्राधान्य देतोय, हे फार मोठं महत्त्वाचं आहे. आणि या सर्व लोककलेच्या माध्यमातून एकदम सोप्या भाषेमध्ये ही काय आवड निर्माण करण्याचं काम जे आहे ते मोठं आहे. आणि म्हणून ज्या नद्या शुद्धीकरण करणं, तुम्ही आता फार मोठा कार्यक्रम घेतला आहे, उल्हास नदी, वालधुनी नदी, इंद्रायणी नदी, या सगळ्या नद्या ज्या आहेत, आपल्या नद्या ह्या ज्या प्रदूषित झालेल्या आहेत त्या देखील आपल्याला प्रदूषण मुक्त करायच्या आहेत. आणि यासाठी MPCB आहे, MIDC आहे, नगर विकास विभाग आहे, ह्या सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच या सर्व जे आपल्याला आहे, हे जे काही वातावरणात बदल झालेला आहे, अवकाळी पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, कुठं बर्फ पडतो, सॉरी ते गारपीट होते आणि कुठे कुठं दुष्काळ पडतो. म्हणजे महाराष्ट्राला आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. याचं सगळ्यात मोठं कारण हे बदललेलं वातावरण आहे. मी याचबरोबर कोल्हापूरला कोल्हापूर काडसिद्धेश्वर महाराजांचं काय मठ आपला तो कणेरी मठ, तिथं पंचमहाभूतांचं ते एक कार्यक्रम केला होता आणि तिथं देखील त्यांनी या तेवढ्या कार्यक्रमामध्ये पर्यावरणाचं महत्त्व काय आणि आपण कशी नैसर्गिक शेती करायची ह्या सगळ्याचे धडे तिथं, आणि पर्यावरण जो काही आपला ओझोनचं जे आवरण कमी झालेलं आहे ते कसं आपल्याला आता नीट टिकवायचं आहे, वाढवायचं आहे, या ठिकाणी त्याचं सगळं त्यांच्या कार्यक्रमामधून त्यांनी लोकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम केलं. खरं म्हणजे अशा सगळ्यांनी मिळून आपल्या पुढं आलं पाहिजे. नाम फाउंडेशन आहे, श्री श्री रविशंकर आहेत, ते जलतारा योजना आहे, पाणी झिरपवण्याचं तुम्ही बोललात ना, पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, वॉटर लेवल वाढली पाहिजे, हे सगळं पर्यावरणाचा भाग आहे. आणि म्हणून आपण कुठं कुठं बोरिंग करतो, पार किती फूट खाली गेलं तरी पाणी लागत नाही, 400-500 फुटावर पण पाणी लागत नाही. आणि म्हणून यासाठी वॉटर लेवल वाढवण्याचं काम ग्रामविकास मंत्रीकडे आहेत आणि हे दोघंही त्या तुमचे दोघांचंच काम आहे ते. आणि हा फक्त बांबू लावू नका आणि त्याला आपल्याला वाढवायचं आहे. पर्याय फळझाडं पण लावा आणि आपले जुनी जी झाडं आहेत ना, जे ऑक्सिजन जादा देतात, तुळस, तुळशीचं वड, पिंपळ, हे सगळे जे लिंब, हे सगळी जे काय झाडं आहेत ही सगळी आपल्याला लागवडीसाठी त्याचं प्राधान्य त्याला दिलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देत असताना या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन देखील, पाण्याचं जे काही STPचं रिसायकल वॉटर आहे त्याचं देखील एक पर्यावरणाचाच भाग आहे, त्याच्यावर देखील आपल्याला काम केलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण तुम्ही जे MPCBने गडकोट किल्ल्याचं स्वच्छतेचा जी मोहीम हाती घेतलेली आहे, NGOला सोबत घेऊन त्यांना मानधन देण्याचं काम करून खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत, गडकोट किल्ले हे आपलं खरं म्हणजे आपलं ऐश्वर आहे, आपला इतिहास आहे, आपलं वैभव आहे आणि त्या ठिकाणी साफ स्वच्छता असली पाहिजे. म्हणून रायगड पहिला घ्या, तुमचा रायगड नंबर 1ला घेतलाय ना स्वच्छता मोहीम, आणि म्हणून तिथं एकदम आले आपले शिवभक्त की त्यांना वाटलं पाहिजे तिथं पुन्हा पुन्हा येण्याचं. आणि म्हणून स्वच्छता मोहीम पण आपण जी त्याच्यात घेतले, तुम्ही काही बीच क्लिनिंगसाठी मशीन घेतलेत, स्वच्छतेसाठी मशीन घेतलेत, डीप क्लीन ड्राईव्हसाठी मशीन घेतले, सगळं पर्यावरणाचाच भाग आहे. मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केला. डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे काय, सगळ्यांना एकत्र करून मॅन पॉवर वाढवून अगदी पहिला साफ करणे, नंतर माती साफ करणे, नंतर पाण्याने सगळे धुणे, ब्रिटिश काळात पाण्याने धुत होते रस्ते, पण मुंबईतले रस्ते किंवा शहरातले रस्ते पाण्याने धुताना पहिल्यांदा लोकांनी पाहिलं. आणि पाणी म्हणजे ते पिण्याचं पाणी वापरत नाही आपण, आपण रिसायकल केलेलं पाणी वापरतो. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पर्यावरणाशी निगडीत आहेत आणि म्हणून तुम्ही जेवढं याच्यामध्ये काम कराल तेवढं कमी आहे. आणि म्हणून MPCBने याच्यामध्ये जे काही लक्ष घातलेलं आहे त्यासाठी मी तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद देईन. आणि ही सगळी मंडळी जी या ठिकाणी ज्यांनी आपल्या कलेतून या पर्यावरणाला जे काही जागृती पर्यावरणासाठी, हे सगळं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जे काही जनजागरण सुरू केलेलं आहे त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देईन. कारण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला म्हणजे केंद्र सरकार देखील, प्रधानमंत्री मोदीजी देखील या ठिकाणी खूप अतिशय या पर्यावरणाला घेऊन संवेदनशील आहेत. आणि म्हणून आपण देखील आपलं राज्य सरकार, मी स्वतः, अजितदादा, देवेंद्रजी, आम्ही देखील या पर्यावरणाला घेऊन खूप संवेदनशील आहोत. आणि म्हणूनच पर्यावरण वाचलं तर आपण वाचणार आहोत. आणि म्हणून लहान मुलांपासून आपल्याला हे धडे दिले पाहिजेत पर्यावरणाचा समतोल राखण्याचे. आणि पांडुरंगाच्या नावाने आपण ही जी वारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी, पांडुरंगाच्या दारी हा जो काही संकल्प केलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, कारण तुम्हाला MPCB मजबूत आहे. मी मगाशी सांगितलं की तुम्ही MPCBमधून तुमचं म्हणजे जे काही रिसोर्सेस आहेत हे रिसोर्सेस तुम्हाला वाढवायला पाहिजे. त्याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त आधुनिक यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला AIचा वापर देखील आपण केला पाहिजे. आता AIचा जमाना आलेला आहे आणि म्हणून तुम्ही AIचा वापर केल्याने मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाला देखील त्याला मदत होईल आणि त्याचबरोबर शेतीमध्ये देखील आपण AIचा वापर करतोय, त्यामुळे शेतकऱ्याला देखील तेवढ्याच मेहनतीमध्ये जास्तीचं उत्पादन कसं मिळेल यासाठी आपला प्रयत्न आहे. परवा राज्यपाल महोदयांनी नैसर्गिक शेतीसाठी एक कार्यशाळा आयोजित केली होती. आता नैसर्गिक शेतीकडे देखील आपल्याला वळलं पाहिजे. आता माहिती आहे आपल्याला आजार काय काय होत आहेत, दुर्मिळ म्हणजे कॅन्सरसारखे आजार, किडनीसारखे, हार्ट फेलसारखे आजार, हे सगळं जे काय आहेत हे सगळं केमिकल, जमिनीची पोत घसरली, आता तर जमिनीच वाहून गेल्या, जमिनीच वाहून गेल्या. पण यावेळेस सरकारने निर्णय घेतला 47,000 रुपये हेक्टरी जमीन खरडून गेलेल्या जमिनीसाठी आणि मनरेगातून 3 लाख रुपये, म्हणजे हेक्टरी 3,47,000 रुपये मिळणार. हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला पहिला निर्णय आहे.
आणि म्हणून हे सगळं जे काय आहे हे आपल्याला वाचवायचं आहे. हे निसर्ग संपदा जी आहे ती आपल्याला <clears throat> वाचवायची आहे आणि वाढवायची आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. एक चांगलं वातावरण पंढरपूरमध्ये या वारीच्या निमित्त, कार्तिकी वारीच्या निमित्त आपण पाहतोय. खरं म्हणजे आपण सगळे भाग्यवान आहोत की पांडुरंगाच्या या वारीमध्ये आपल्याला सहभागी होण्याची संधी मिळते आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्व वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही सगळेच म्हणजे मंत्री वगैरे, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री जे जे काय, पण आम्ही सगळ्यात पहिले पांडुरंगाचे भक्त आहोत आणि हे आम्हाला सगळ्यात मोठं हे आहे आणि सगळेच वारकरी आम्ही आहोत आणि म्हणून विकास करत असतो. म्हणून मी सांगतो नेहमी, विकासाचे मारेकरी होऊ नका, विकासाचे वारकरी व्हा. आणि म्हणून ह्या विकास आपला पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, देश आपला पुढे जातोय. मोदीजी देशाला पुढे नेत आहेत, अर्थव्यवस्था वाढवत आहेत, आर्थिक महासत्तेकडे आपण जातोय, पण महाराष्ट्र त्याच्यामध्ये मोठं योगदान देणारं राज्य आपलं आहे. आणि म्हणून आपल्याला जेवढं काही करता येईल ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा पर्यावरणपूरक विकास कुठलाही आपण करत असताना पर्यावरणपूरक विकास करण्याचं काम आपण करतो. समृद्धी महामार्गाची मी आठवण करेन. समृद्धी महामार्ग जेव्हा केला त्यावेळेस काही लोक म्हणाले जंगली प्राणी पळून जातील, पण भरत शेठ आम्ही तिथं 300 अंडरपास आणि ओव्हरपास केले जयकुमारजी, आणि तिथं वातावरण तयार केलं. जे जंगली प्राणी जे होते, वन्य प्राणी, ते आत्ता पण पूर्वीसारखंच तिथे वावर करतात. त्यामुळे अशा प्रकारचं आपण पर्यावरणपूरक हे विकासाला चालना दिलेली आहे. आणि म्हणूनच पर्यावरण वाचवणं, जपणं आणि वाढवणं, त्याचं तुमची ही वारी, तुम्ही फक्त पंढरपूरच्या वारीपर्यंत मर्यादित राहू नका. तुम्ही संजय पुढचा प्रोग्राम करा की तुमचे हे सगळे कलावंत आहेत यांच्या माध्यमातून किंवा ज्याची जनजागृती झाली पाहिजे, लोकांमध्ये अवेअरनेस आलं पाहिजे की आपल्याला झाडं लावले पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे, आपल्याला जे काही प्रदूषित होणारे नदी ज्या आहेत त्या आपल्या वाचल्या पाहिजे, सगळं जे काय आहे स्वच्छता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. हे कंटिन्यू चालू ठेवा. तुम्हाला काही लागलं तर मदत नगर विकास विभागाच्या माध्यमातून मी आहे तिथं आणि तुम्हाला द्यायला शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये इथं बसले आपले जयकुमार ग्रामविकास, त्यामुळे ग्रामविकास नगर विकास काही प्रॉब्लेम नाही. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.